आपल्यासोबत Congress आमदार Abhijit Wanjarri त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. खरं तर बहुमताचं गणित सगळीकडे साधलं जात आहे. Mahayuti चे म्हणतात की आमचे नऊ उमेदवार बहुमताने विजय होतील. आपलं गणित कसं ठरलेलं आहे, काय सांगाल?
नाही, गणित तर ते हे पक्षाचे सगळे श्रेष्ठी आणि सगळे स- ज्येष्ठ नेते त्यांनी ठरवलेलं आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार हे चांगल्या मताने निवडून येणार, त्याच्यात काही शंका नाही.
पण ज्या प्रकारे ज्या प्रकारे मतांची गणितं पाहिली त्याच्यामध्ये अतिरिक्त उमेदवार हा महाविकास आघाडीने रिंगणात उतरवलेला आहे.
ही जी निवडणूक आहे ना, ही स्ट्रॅटेजीची निवडणूक आहे. त्याच्यामुळे जाहीरपणे कोणीही आपली स्ट्रॅटेजी सांगू शकत नाही, आम्ही सुद्धा ती स्ट्रॅटेजी सांगू शकत नाही. पण तुम्हाला विश्वासाने सांगतो की संध्याकाळी साडेपाच सहा नंतर गुलाल हा Maha Vikas Aghadi उधळेल,
ज्या प्रकारे उमेदवार रिंगणात आहेत, पहिल्या पसंतीचे उमेदवार निवडून आल्याच्या नंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या पसंतीचे उमेदवार, कारण अतिरिक्त मतं ही Congress कडे असतील, दुसऱ्या पसंतीचा उमेदवार कोण असणार?
ते मी सांगू शकत नाही.
नक्कीच आपण पाहतोय एकंदरीत ज्या प्रकारे आता विधान परिषदेची निवडणुकी आता होत आहे, मात्र आता या निवडणुकीला सुद्धा रस आलेला आहे. राजकीय गणित आपण पाहतोय, मतांची गणित ही कशी असणार हे सुद्धा आता थोड्याच वेळात स्पष्ट होणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.